तर हाय अँड हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही ट्रॅफिकमध्ये जवळपास 1 तास झाले अडकलेलो आहोत. तर ट्रॅफिक होण्याचे कारण की आज जामनेरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा रस्ता रोको आंदोलन चालू आहे, तर रस्ता बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहोत. तर हे बघा, राष्ट्रवादीचं आंदोलन हे चालू आहे.
या ठिकाणी निर्लज्ज सरकारचे निर्लज्ज कारनामे असतात. कधी कधी मुंबईमध्ये मराठीच्या नावावर आया बहिणींना मारल्या जातं. कधी कधी शेतकऱ्यांना आमच्या ज्या वेळेला मुख्यमंत्री असताना फडणवीस आमच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या जळगाव धुळे जिल्ह्यामध्ये आले, त्यावेळेला शेतकऱ्याला घरामध्ये कोंडल्या जातं. शेतकऱ्याला आपल्या मंत्री असताना त्यावेळेला मंत्रालयामध्ये विष प्राशन करावं लागतं. म्हणून या निर्लज्ज सरकारचं छत्रपतीच्या पायथ्याशी आम्ही आज शेतकऱ्याने आपल्या सरकारचं आज आम्ही अंतिम
आणि ते बसले तोड्यात. तर अशा या शासनाला आपण काही मागितलेलं नव्हतं. शेतकऱ्याला फक्त मुबलक बी बियाणं, खतं, पाणी, वीज अशा माफक गरजा पूर्ण झाल्या तरी शेतकरी तुमच्या पुढे हात पसरायला तयार नाही. परंतु ते जर दिलं तर यांच्याकडे जाईल कोण? म्हणून हे शासन काही देत नाही. आणि तुम्ही बघा, एकही या शासनातील एकही मंत्र्याला
नमस्कार हो.
दिलीप खोडप्या असे नाही खाले.
तर आता जवळपास 1-1.5 तासानंतर आंदोलन संपलेलं आहे. तर आता सर्व ट्रॅफिक निघायला सुरुवात होत आहे. तर हे बघा, हळूहळू सर्व ट्रॅफिक क्लिअर होत आहे. तर आम्ही पण आता ट्रॅफिकमधून निघालो आहे बाहेर. तर हे बघा, दुसऱ्या साईडने ती पण ट्रॅफिक खूप लागलेली आहे. तर हे बघा, पूर्ण ही ट्रॅफिक जमा झालेली आहे दुसऱ्या रोडने. तर खूप अशी ट्रॅफिक झाली होती, कारण काँग्रेसचे राष्ट्रवादीचे रस्ता आंदोलन सुरू होते. तर ही खूप मोठी अशी ट्रॅफिक झालेली आहे. तर आता हळूहळू पोलीस सर्व ट्रॅफिक क्लिअर करत चाललेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ असेच बघत राहा. धन्यवाद.